नमस्कार, मी Kalyan Kadam.
नमस्कार, मी समृद्धी Kalyan Kadam.
ओके, आज आम्ही चर्चात्मक जे मॅमची आज सकाळी बॅच झाली त्या बॅचमध्ये एका विद्यार्थ्यानं विचारलेला जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी चर्चात्मक दिलं. त्याच पद्धतीनं चर्चात्मक त्या क्वेश्चन विचारतील, मी त्याला आन्सर करेल, ज्यातून तुम्हाला काही ना काही शिकायला भेटेल. तर काय झालं होतं मॅडम?
तर आत्ताच सकाळच्या 9च्या बॅचमध्ये एका प्रिपोजिशनचा एक प्रश्न होता की पोहण्याच्या तलावातील पाणी थंड आहे, तर याचं उत्तर मी सांगितलं. तर मग तो काय म्हणाला की स्विमिंग पूलसाठी मॅम दुसरा नाही का चालेल शब्द, डॅम वगैरे. तर मग मी म्हटलं आता तुम्हाला सांगते मी नंतर बोलते. तर काही तसं तर शिकून झालंय माझं, पण मग तो तर तुम्ही सांगा की नेमकं स्विमिंग पूलच का जमतं त्याच्यासाठी.
The water in the swimming pool is cold अशा पद्धतीचं वाक्य असावं ते.
बरोबर.
बरोबर आहे. आणि थोडंसं मला वाटतं मिसमॅच झाला आता बोलताना तुमचं.
बरोबर.
असो, तर विषय पूल आणि लेक बद्दल आहे, हेच का? विद्यार्थ्यांना काय विचारलं?
Swimming Pool का घेतलं मॅम, लेक का नाही चालत तलावासाठी?
ओके, तलावासाठी लेक आहे, पॉन्ड्स आहे, डॅम आहे. त्यानंतर मग हेच का घेतलं? तर याला पर्यायी शब्द, आपण जेव्हा एखादी गोष्ट बोलत असतो त्यावेळी आपण आपल्या भावना व्यक्त करत असतो. Swimming Pool हे मॅनमेड आहे, लेक हा नॅचरल आहे. ओके, डॅम हे धरण आहे मोठ्या प्रमाणात.
ओके.
आणि आपण जे सहसा पोहतो किंवा जी ट्रेनिंग दिली जाते तर ती लेकमध्ये नसून ती स्विमिंग पूलमध्ये असते.
अच्छा.
कळालं तुम्हाला?
ओके.
हा, Swimming Lake तुम्हाला Swimming Pool हा तिथे अप्रोप्रिएट वर्ड आहे.
हां. हां. बरोबर.
याचं कारण असं आहे की जेव्हाही तुम्ही बोलता त्यावेळी भाषांतर करायचं नाही. Whenever you are expressing your thoughts into that language, at the time your thoughts and your feelings are very essential. Okay, have you got it my point?
Yes sir.
Okay, so मी त्यामुळे या पद्धतीने तुम्हाला सांगितलंय. तुम्हाला काही शंका?
नाही, बस तेवढीच होती.
बरं,
नक्कीच मला कळालं काय उत्तर आहे, कसं बोलायचं.
ओके. या पद्धतीने जर समजा तुम्हाला आवडत असतील आम्हा दोघांचे व्हिडिओ तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा की या पद्धतीचे व्हिडिओ वेगळ्या वेगळ्या टॉपिकवर आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. Thank you.